हा भडगाव शहराच्या एका मध्यवर्ती ठिकाणी आहे. या ठिकाणी इकडे मिलिटरीवाल्यांची वस्ती आहे, पुढे पोलिसांची कॉलनी आहे आणि एक पूनम विद्यालय आहे. आणि त्या ठिकाणी नेमकंच बघा, हा पाण्याचा एक हाड आहे, पाण्याचा प्रवाह चालू आहे आणि ही जागा पाहता असं कोणी मरणार नाही की बा हे गाव आहे, हे शहर आहे, हे तालुका आहे.
तालुका आहे.
इन फॅक्ट मध्ये अशा ठिकाणी जर एवढी गटारगंगा भर पावसाळ्यामध्ये असेल, एवढं घाण असेल तर जीवाणू किटाणूंचा प्रादुर्भाव या शाळेत जाणाऱ्या शाळकरी पोरांवर होतो. आणि शिवाय आता इकडे मिलिटरीचे लोक राहतात, तिकडे पोलिसांचे लोक राहतात, इकडे मंदिर आहे, हा मोठा चौक आहे. तरी पण जर असं असेल आणि जर समजा सीओचं जर लक्ष नसेल, सर्वस्वी चुकीचं आहे. आणि त्याचप्रमाणे आमदार किशोर आप्पांना बी आप- अपील करतो, आप्पासाहेब थोडा वेळ काढा आणि भडगावमध्ये अशा ठिकाणी येऊन सनी तुम्ही पाहणी करा आणि खरंच ही घाण ठेवणं आवश्यक आहे का काढणं आवश्यक आहे याचा विचार तुम्हाला करावा लागेल असं आमचं म्हणणं आहे. महाराष्ट्र जागृत जनमंच, महाराष्ट्र शेतकरी संघटना, तत्सम या ज्येष्ठ नागरिकांच्या संघटना, काही अखिल भारतीय कुणबी संघटना यांच्या एकत्रीकरणातून आमचे शांताराम आचार्य दादा यांनी आज आंदोलन आयोजित केलं होतं आणि जिल्ह्याभरातून लोक आले. प्रश्न त्यांचा भडगाव नगरपालिकेच्या कामकाजाविषयी होता. तर या ठिकाणी आल्यानंतर ते शिवजे आहेत मुख्याधिकारी रवींद्र लाणे साहेब, त्यांनी यांचे एक एक मुद्दे ऐकून घेतले आणि जे जे मुद्दे, जी जी कामं त्यांच्या अधिकार कक्षेत आहेत ती ती कामं त्यांनी बरीच सुरू केलेली आहे. समक्ष त्यांनी आचार्य दादांना सांगितले. त्याचप्रमाणे अजून काही जी काही कामे ते त्यांच्या अखत्यारीमध्ये करू शकतील अशी ताबडतोब चालू करणार आहेत. आणि काही जे यांच्या हस्तांतरांचा जो प्रश्न जो आहे त्यांनी कलेक्टर महोदयांकडे अपील केलेला आहे की महसूलची जमीन या नगरपालिकाला मिळणे, त्याचप्रमाणे काही निधी मिळणे या बाबतीत सुद्धा त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि तसं यांना ते रिपोर्टिंग करतीलच. आणि म्हणून मला असं वाटतं की आज आचार्य दादांचे जे काही चार पाच महत्वाचे मुद्दे होते त्याच्यावर त्यांनी काम तर केलंच आहे, पण पुढील प्रश्न सुद्धा ते मार्गी लावतील, ते पाईपलाईनमध्ये असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि जी जी काही कामं होत असतील, प्रस्ताव असो, मंजुरी असो, इन प्रोसेस असो, त्याची माहिती ते वेळोवेळी आचार्य दादांना देतील असं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि यांच्या काही जे अतिक्रमणाविषयी समस्या असतील त्याच्याविषयी यांनी तक्रार करावी, अतिक्रमण काढणं ही त्यांची जबाबदारी आहे, ते ताबडतोब कारवाई करतील असं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून आता आम्ही त्यांना पण विनंती केली, जर आचार्य दादांनी आज आंदोलनाचा झेंडा धरला तर म्हणून त्यांना सत्तावीस तारखेलाच अशी नोटीस देणं काही योग्य ठरत नाही. ती नोटीस तुम्ही आधी किंवा नंतर पण देऊ शकतात. याचा परिणाम असा असतो की वयस्कर माणसाच्या थोडेसे मनावर आणि हृदयावर परिणाम होतो. म्हणून ते पण त्यांनी मानलं की ज्येष्ठ नागरिक असतो तो, ज्येष्ठ नागरिकांचे जे काही अडचणी आहेत ते एकट्याचे नाही आहेत, ते सर्वांचे आहेत, म्हणून त्यांनी मान्य केलं आणि थोडंसं त्यांच्या घर पाडण्याला पण स्थगिती देत आहेत. अतिक्रमण काढण्यासाठी अर्ज मागवलेले आहेत आणि ते अतिक्रमण काढून यांचा पर्यायी मार्ग मोकळा होऊन जाईल. आणि आज त्यांच्याशी चर्चा केली रवींद्र लांडे साहेबांबरोबर आम्ही समाधानी आहोत. आचार्य दादांना विनंती करतो की तुम्ही जे उपोषण करून साध्य करणार होतो ते जर चर्चा करून साध्य होत असेल तर मला असं वाटतं काही हरकत नाही. तर त्याबद्दल आम्ही आचार्यदादांना विनंती करतो की तुम्ही आता कामकाजावर लक्ष ठेवा आणि शिवाय जेव्हा जेव्हा ते साईटवर जातील साहेब तुम्हाला बोलवतील, तुमच्या मनात काही योजना असतील तुम्ही सुचवा, ते मान्य करतील.